बाळूबाई रसूल शिंदे.
गाव?
बंडी शेगाव.
बंडीशा गाव. तुम्ही इथं कशासाठी आलाय?
हे शहाजी बापूसाठी आलोय.
सभेसाठी आलाय? कोण आलं तिथं आता?
हां. आता मतदानासाठी त्याच्यासाठी आलोय बोलायला.
बर, कसं तुम्हाला हाजरीमध्ये बोलवलंय का असं तुम्ही
रोडचे काम करतो त्याच्यासाठी आम्ही.
बर, म्हणजे काय तुम्हाला पैसे वगैरे काय असं दिलं काय ठरलेलं का?
रोडचे काम करतो. हां, पगार आहे, हजेरीवर करतोय आम्ही.
नाही नाही, तुम्हाला आज बोलावं, तुम्हाला काय पैसे दिले बिले का सीएसाठी इथं?
आज नाही दिलं काय.
काय नाही दिलं.
नाही का?
काय दिलं? गाडी भाडं दिलं वाटतंय ते पोराला. गाडी भाडं.
गाडी भाडं दिलं का?
हां,
गाडी भाडं
बरं बरं, काय वाटतं तुम्हाला बाबा, काय वाटतं, निवडून येतील का, कसं वाटतं?
गाडी. आता निवडून दिलं त्यानं, आता पुढं काय करायला काय नाही गोरगरिबाला आता ते.
तुम्ही बापूच्या पाठीमाग आहे का नाही?
आहे, आम्ही त्याच्या पाठीमागेच आहे.
बर,
त्याच्याच पाठीमागं आहे, त्याचंच काम करतोय आम्ही.
मग तुम्ही रोडचं काम करता तुम्ही ना?
रोडचे काम, रोडची कामं करतो, खडी मुरम रस्त्याचं काम करतोय आम्ही.
बर बर बर, मग तुम्ही किती स्टाफ आहे तुमचा, किती जण तुम्ही आलाय तुमच्या रोडचं काम करणारे?
हां, रोडची कामं करतो. आमची काम करणारी 4-5 वाहन आली ती.
होय, बंडीच्या गावमधनं 4-5 वाहनं, म्हणजे तुम्ही सगळे कामगार म्हणून आलाय का बापूसाठी आलाय?
हां, 4-5 वाहन. कामदार
खरं खरं सांगायचं.
कामदार आहे आम्ही, बापूसाठी चालू.
बापूसाठी आलं तर इथे
बर
आम्हाला बी देवळ बांधायला त्यानं पैसे दिले निम अर्ध, निम अर्ध आमचं घरचं ते देवळ बांधलंय.
बर बर, कुठलं देवळ बनलं?
आमचं घराचं देवळ बांधलंय.
घरी बांधला.
होय, म्हणजे देवाचं नाव काय काय आहे का नाही काय ते तुम्हाला?
हां, देव आमचं देव आहे ती मर्याय आहे आहे.
बर बर,
मग ते बांधलंय, देवळ बांधलंय, त्यानं पैसे दिले निम अर्ध, निम अर्ध आमचं घरचं खर्च केला या.
होय का?
मला देवळ बांधलंय, ती जरा मदत करतोय म्हणून आम्ही त्याच्यासाठी येतोय आम्ही धडपड धडपड करून.
तुमचं मत आहे बापू आमदार व्हावेत असं तुम्हाला वाटतंय?
हां, वाटतंय.
काम सोडून आलं, काम सोडून ह्याच्यासाठी आलतो आम्ही.
होऊ दे, होऊ दे.
तिच्या आठवत तुमचं नाव काय?
माझं नाव मालन भीमराव शिंदे.
बर, तुम्ही बापूच्या प्रचारात आलाय कसं?
बापूसाठी चालू आहे आम्ही.
ह्याच्यासाठी झालं मी, ह्याच्यासाठी झालं.
हा, त्याच्यासाठी चालू. मतदान आहे आमचं. नाही नाही म्हणलं 50-60.
म्हणजे तुम्ही सगळी रस्त्याचं काम करता,
हां,
हां
तुम्ही कडीचं काम करता, म्हणजे 4-5 गाड्या तुम्ही आला का बंडीच्या गावामधनं?
हां हां
प्रॉपर बंडीच्या गावामध्ये राहील का?
हा, काय आमचं घरादार आहे, आम्हाला सरकारी घरं मिळाले म्हणाले.
बर बर बर, ठीक
खडीचं कामासाठी का रोडची कामं देत आहे आम्हाला, ते इथे करतोय आम्ही काम रोड.
ठीक.